नमस्कार. आज रांगोळीचा सातवा क्लास. तब्येत थोडीशी बरी नव्हती म्हणून थोडं लेट आली आहे. आपण एक साधी सिंपल डिझाईन पाहूया आज. तर सुरुवात करूया रांगोळीला. आता नवरात्र सुरू आहे, तर आपण एक छान अशी दिव्याची रांगोळी काढतोय.
मला असं वाटतंय चमकतंय. आपण समोरून धरूया फोन, म्हणजे तुम्हाला क्लिअर दिसेल. आधी दिव्याच्या वातीला असा येल्लो रंग द्यायचा आहे. त्यानंतर त्याला ऑरेंज नारंगी रंगाने शेडिंग करायचंय. ऑरेंज रंग म्हणजे वात जी आहे अशी छान खुलून येते. साईडनी हलकासा एक बॅकग्राऊंड तयार करायचा आहे आपल्याला येल्लो रंगाने. आता घटस्थापनेमध्ये तुम्हाला अशी दिव्याची छान रांगोळी काढायला होईल. आपण एक मोठा दिवा काढलाय, साईडने असं मस्त फूल काढलंय आणि अजून एक आपल्याला छोटा दिवा इथे बाजूला काढायचा आहे. हाय धम्मश्री केवते, thank you आल्याबद्दल.
सगळ्यांनी लाईक करायचंय. रांगोळी पाहता पाहता एक लाईक आणि एक कमेंट प्रत्येकाची आलीच पाहिजे. काल आपण खूप सुंदर अशी कोल्हापूरची महालक्ष्मी काढली होती. उद्या आपण मुंबईची लक्ष्मी काढणार आहोत, त्यामुळे उद्या सगळ्यांनी लाईव्ह यायचंय. आपल्या मित्रमैत्रिणींना पण व्हिडिओ शेअर करायचे, म्हणजे मैत्रिणींनो सगळ्यांना या सोप्या पद्धतीने रांगोळ्या शिकता येतील. जेव्हा आपण फूल डार्क रंगाने काढतो तेव्हा त्याला लाईट रंगाने शेडिंग करायची आणि जेव्हा आपण फूल लाईट रंगाचं काढतो तेव्हा आपल्याला त्याला डार्क रंगाने शेडिंग करायची. आता दिव्यामध्ये आपण एक स्वस्तिक काढणार आहोत. स्वस्तिक नेहमी याच पद्धतीचे काढत जा. स्वस्तिकचे जे ही तोंड आहेत ती अशी बाहेरच्या साईडनी फुलली गेली पाहिजे. या पद्धतीने दिव्याला आपण छानसं नक्षीकामही करू शकतो.
खूप छान दिवा काढला, अभिनंदन. Thanks ताई. इथे दिव्याच्या बाजूला आपल्याला छोटंसं एक कमळचा आकार काढायचा आहे. उमाकांत शिंदे, जय महाराष्ट्र. जे नव्याने जॉईन झाले सबस्क्राईब करत जा, बाकीच्यांनी लाईक करायचंय. गर्व आहे मला, माझे शिंदे कुळाचे माणसं भेटले मला आज. धन्यवाद दादा. धन्यवाद सबस्क्राईब केल्याबद्दल. आम्ही अहिल्यानगर जिल्हा, पारनेर तालुक्या, टाकळी ढोकेश्वर हे आमचं गाव आहे.
तर या पद्धतीने आपण छोटीशी घरासमोर अशी सुंदर रांगोळी, आता दसरा दीपावली सुरू होणार आहे आणि अगदी थोड्याच वेळामध्ये अतिशय सुंदर अशी रांगोळी आपण रेखाटलेली आहे. आता आपण दुसरी डिझाईन पाहूया. ओके, आपण नाशिक जिल्ह्यातून. Thanks. आता मी तुम्हाला एक सीनरी दाखवत आहे. आपण कोणताही अगदी मिक्स झालेले कलर असेल तरी त्याचं खाली आपल्याला एक स्क्वेअर बॉक्समध्ये टाकून घ्यायचंय. मालेगाव तालुक्यातून एस गाव ब्ल्यू येथे रहिवासी आहे. Okay, thank you. आपल्याला असं शेडिंग तयार करून घ्यायचंय आधी, तर ते असं चाळणीने एकसारखं करून घ्यायचंय, म्हणजे रांगोळी आपली सारखी पडेल. हाय. थोडासा वायफायचा प्रॉब्लेम झाला होता. खूप छान. तर मैत्रिणींनो, या पद्धतीने मी सगळीकडं आधी रांगोळी घालून घेतलेली आहे. पाहू शकता, कोणताही रंग टाकला तरीही चालेल.
आता यावर आपण सुंदर असं एखादं, आता तुम्ही माझ्या मम्मी आहेत. बरं ठीक आहे, चालेल. एक निसर्ग चित्र पाहूया मैत्रिणींनो आपण. तर आपण सगळ्यात पहिलं इथे पाणी एक सीनरी काढतोय आपण. Okay, thank you. सगळ्यांना क्लिअर दिसतंय? आपण इथं छोटंसं बदक काढलाय आणि एक साईडनी थोडासा मोठा, अशा आपण दोन बदकांची जोडी काढत आहोत. त्यानंतर इथे आपण एक झाड दाखवतोय. बरं, हो, नक्कीच.
यानंतर जेव्हा आपल्याला असं नारळाचं फांद्याचं दाखवायचंय त्यावेळेस असे सेप पहिले घ्यायचे आहेत. त्यानंतर त्याचं कसं तयार करायचं अगदी सोपं आहे, तुम्ही व्यवस्थित पहा म्हणजे तुम्हाला दिसेल. आता हे खाली होतं म्हणून हा सेप आपण खालून घेतलेला आहे. जसं जसं आपण वरच्या साईडने सेप देतो तेव्हा आपण दोन्ही साईडने त्याला सेप देणार आहोत, म्हणजे ते दिसायला अतिशय सुंदर दिसतं. रांगोळीला कशा पद्धतीने एक छान अशी रचना होत जाते ते पहा आणि अतिशय सोप्या पद्धतीने आपण कसं निसर्ग चित्र काढू शकतो ते मी तुम्हाला दाखवते. आता आपण इथे नारळाचं झाड काढलंय, हलकसं आपण इथे तुम्ही त्यावरती अशी छान एक नारळाचा गुच्छा दाखवू शकता. या पद्धतीने आपण इकडे नारळाचं झाड काढले.
तुम्हाला वाटलंच तर थोडंसं असा तुम्ही अशा हाताने छान शेप त्याला देऊ शकता. हे पहा, त्यामुळे अजून सुंदर आपली रांगोळी वाटायला लागली. आता लांबून पहा तुम्ही किती छान वाटते ते. हे साइडिंग जे असतात ते असे हळूवारपणे आपल्याला लास्ट मोमेंटला द्यायचे असतात. या साईडला आपण छान असं एक नदीचा सेप देतोय.
हे पहा, अगदी थोडक्यामध्ये आपण अशी सुंदर रांगोळी रेखाटलेली आहे आणि छोटासा देखावा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलाय मी. तर उद्या आपण आपली मुंबईची जी महालक्ष्मी आहे ती काढणार आहोत. तर आपण आजचा लाईव्ह इथे संपूया आणि उद्या आपण 3 वाजता लाईव्ह येणार आहोत. सर्व लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद.